नमस्कार, मी अविनाश सावंत. मी मूळ चिपळूण कोकणातून आलेलो आहे. ऑलरेडी माझा कुक्कुटपालन व्यवसाय छोट्या प्रमाणात सुरू आहे, पण प्रॉपर ट्रेनिंग असावी आणि आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी ह्या माहिती असाव्यात म्हणून मी सरांच्या कडून प्रशिक्षण घेण्याचा अगोदर निश्चित केलं होतं, पण योगायोग तो आता जुळून आला. आणि यापूर्वीच मी अगोदर सरांशी डिस्कस करून इथे खात्री होती की त्यांचे लेक्चर मी ऐकले व्हिडिओवरती पण, आणि आपल्याला फार आवडलं. एक इत्थंभूत माहिती मिळते आणि चांगलं प्रशिक्षण मिळतं असं ही खात्री करूनच मी इथे आलेलो आहे. आणि आता आल्यानंतर मला बऱ्याच गोष्टी नवीन शिकायला मिळाल्या. धन्यवाद सर आपले. पुन्हा एकदा असंच पुन्हा नवीन नवीन शिकण्याची आवड आहे आणि कुक्कुटपालन व्यवसाय करण्यासाठी तरुणांना मी आवाहन करतो की नोकऱ्या सोडा, रोजगार धंदा करा, व्यवसाय करा आणि आपली प्रगती करा.
माझं नाव दिलीप जाधव आहे. मी कोपरखैरण्यावरून आलो आहे. माझं प्रॉपर गाव सातारा येथे पडतं. हे प्रशिक्षण अतिशय चांगल्या प्रकारे झाले. हे प्रशिक्षण घ्यायच्या अगोदर मी 110 कावेरी पक्षी एक महिन्याचे घेऊन आलो आहे. सर्व माहिती व्यवस्थित मला भेटली. धन्यवाद.
माझं नाव दशरथ मुसळे, मी बदलापूरहून आलो आहे. प्रशिक्षण सरांनी खूप छान माहिती दिली. म्हणजे काही डाऊट राहिलाच नाही मनामध्ये. खूप छान माहिती, सुंदर.
नमस्कार, मी सारिका राऊत, उल्हासनगरहून आली आहे. मला माहिती मिळाली सरांकडून, याच्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव गायत्री पांडुरंग तेरसे, मी ठाण्यावरून आले. आजचं प्रशिक्षण खूप सुंदर झालं आणि खूप सारी माहिती मिळाली. Thank you.
माझे नाव योगीराज भारत चव्हाण, मी सुरगाणामधून आलेलो आहे आणि माझं आधी पण एक पोल्ट्री फार्म आहे, ते अजून पण मला जास्त वाढवायचं आहे आणि त्यासाठी मी प्रशिक्षण घ्यायला इथं आलेलो आहे.
माझं नाव पप्पू शेंडे आहे. मला पोल्ट्री फार्म टाकायचं होतं. मला यूट्यूबवरती यांचं ॲड दिसलं तर ट्रेनिंग घ्यायसाठी आलो आणि मला यांच्या ट्रेनिंगमधून खूप माहिती मिळाली आणि मला पोल्ट्री फार्म टाकायला मदत होईल या ट्रेनिंगमधून. Thank you.
माझं नाव सचिन म्हात्रे, मी भिवंडीवरून आलो आहे. मला कुक्कुटपालन करण्याची खूप इच्छा होती आणि त्यासाठी मला असं वाटलं की प्रशिक्षण घेणं आवश्यक आहे आणि आमच्या सरांनी खूप उत्कृष्ट असं मार्गदर्शन आम्हाला केलेलं आहे आणि आमचा या प्रशिक्षणामुळे कुक्कुटपालन करण्याचा उत्साह वाढलेला आहे. धन्यवाद सर.
माझं नाव तुळशीराम हरिश्चंद्र जोशी आहे. मी भिवंडीवरून आलेलो आहे. मी खरं म्हणजे इथे गावातील मुलांसाठी आलेलो होतो. तर माझा व्यवसाय, कारण माझा व्यवसाय वेगळा आहे आणि फक्त मी गावातील मुलांसाठी सेमिनारसाठी आलो. सेमिनार खूपच चांगलं झालेलं आहे आणि सरांनी जे मार्गदर्शन केलं ते अप्रतिम केलेलं आहे. आणि येणाऱ्या कार्यकालात मी त्यांना माझ्या गावामध्ये व्याख्यानासाठी पाचारण करते तेव्हा ते सरांनी आवर्जून माझ्याकडे यावं. हां.
माझं नाव अमित आरेकर. मी चेंबूरहून आलो आहे. सरांनी भरपूर व्यवस्थित असं एवढं डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलं की आम्हाला काय प्रश्न पण विचारा पण कमी पडलेत. एकदम पूर्ण डिटेलमध्ये ते विचारतात तरी पण अजून काय प्रश्न असेल पुन्हा विचारा, पण प्रश्न काय ठेवलेच नाही आणि काय पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली आणि एकदम व्यवस्थित सगळं सांगितलं सर. Thank you.
माझं नाव सूरज सुभाष उमरे. आम्ही पुण्यावरून आलो आहे. आम्हा सर्वांना पडलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरं हा चौधरी सरांनी आणि शिंदे सरांनी सपोर्ट करून हा हा प्रश्न सर्व एक हे केला आहे, सॉल्व्ह केले आहे. त्याच्यामुळं आम्हाला हा पुढं प्रोत्साहन मिळाले आहे. धन्यवाद.
माझं नाव तेजस साळसकर, गोरेगाव मुंबईवरून आलो आहे. छोट्या प्रमाणात काहीतरी सुरू केलेलं आहे पालघर इथे. सरांनी खाद्याबद्दल ते सांगितलं, ते खूप छान होतं. खाद्यावरती खूप जास्त खर्च होतो आहे, ते आम्ही आमच्या इकडे इम्प्लिमेंट नक्की करू. Thank you.